स्वयंपाकात आपण बऱ्याच पदार्थात फोडणीमध्ये कडीपत्ता टाकतो पण जेवताना तो बाजूला काढला जातो कडीपत्त्याचा आपल्या शरीरासाठी होणारा फायदा झाला तर यापुढे तुम्ही जेवताना बाजूला काढणार नाही यामध्ये एक उडनशील विशिष्ट सुगंध येतो अजीर्ण अपचन पोट फुगणे असा त्रास होऊ नये म्हणून कडधान्ये डाळी किंवा पोहे अशा पदार्थांमध्ये आपण फोडणीत कडीपत्ता टाकतो हा चवीला किंचित कडवट पचायला हलका रक्तशुद्धी करणारा कफ आणि पित्त कमी करणारा आहे याच्या पानांमध्ये फोलिक ऍसिड आणि लोह असल्यामुळे ऍनिनिया विकार किंवा केसांच्या तक्रारींमध्ये हा अत्यंत उपयुक्त आहे यामुळे रक्तातील साखर नियंत्रित राहते पचनशक्ती सुधारते मेद कमी होतो शिवाय डोळ्यांचे आणि हाडांचे आरोग्यही सुधारते जेवताना सर्वांच्या स्फोटात कढीपत्ता जावा यासाठीची एक युक्ती म्हणजे कडीपत्त्याची पाने सावलीत वाळवून त्याची पावडर करून ठेवावी आणि पानांऐवजी या पावडरचा वापर स्वयंपाकात करावा